मिरजेतील वार्ड क्रमांक सहा मधून आझम काझी हे निवडणूक रिंगणात उतरले होते. तसेच काझी यांच्या विरोधकांनी रस्सीखेच सुरू केली. ऐन प्रचारा दिवशी त्यांची हद्दपारची नोटीस काढण्यात आली. तसेच काझी यांनी आपला हद्दपार न्यायालयाकडून स्टे ऑर्डर आणला. त्यानंतर त्यांनी आपला प्रचाराला पुन्हा सुरुवात ठेवला. पुढे काझी यांनी सांगितले, माझी उमेदवारीमुळे विरोधकांची डोकेदुखी ठरली आहे. त्याचबरोबर गेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये माझी मातोश्री हे पूर्ण राज्यात चांगल्या मताधिक्याने लीडमधून निवडून आले होते. यावेळी आता स्वतः मीच निवडणूक लढवत असून मला कसं पराभूत करायचं हे विरोधकांनी षडयंत्र रचलं होतं. समोरच्यांना मी फाटा देऊन पाच हजार सहाशे चाळीस लीड मतांनी विजयी झालो. तसेच नगरसेवक आझम काझी यांनी सांगितले की हे विजय मला मनापासून मानलेले जनतेचा असून हे विजय आहे. तसेच मिरजेतील सुप्रसिद्ध देवस्थान हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या आशीर्वादाने हे माझा विजय झाल्याची कबुली त्यांनी यावेळी दिली. आझम काझी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडून आले असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मोलाचा वाटा होता. आणि काझी यांनी सांगितले आहे की मी नगरसेवक पदाचा पुरेपूर वापर करणार व या वार्ड क्रमांक सहा मधील कसलीही समस्या असो मी नक्की सोडवणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच माझ्या या निवडणुकीमुळे विरोधकांची तारांबळ उडाली आहे आणि त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे. दरम्यान धडाकीचे नगरसेवक आझम काझी यांनी सर्व माझ्या मतदारांना निवडून दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व धन्यवाद. आमच्या काझी कुटुंबाकडून तुमचाच नगरसेवक आझमभाई काझी. हे होता N twenty four Marathi न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. मिरज प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार, सलाम अलैकुम. मी आझम मोहम्मद काजी, वार्ड क्रमांक सहा क गटातनं विजयी उमेदवार. माझ्या विजया माझ्या विजयामध्ये ज्या ज्या लोकांनी माझा साथ दिला आणि वार्ड क्रमांक सहामधली जनतेचा मला निवडून दिल्याबद्दल मी विशेष आभार मानत आहे. मी बोलू मी मिरजेतले आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलेले आहे आणि वार्डातली जनतेने माझ्यावर जे प्रेम दाखवले त्याच्यात मी कटिबद्ध राहीन आणि लोकांच्या सदैव कामात तत्पर राहील ही मी ग्वाही देतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.